DAUND तालुक्यातील सोनवडी गावालगत असलेल्या रमाईनगर येथील नागरिकांनी ग्रामपंचायतीवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. सरपंचावर नागरिकांनी गंभीर आरोप देखील केला आहे. रमाईनगर येथील नागरिकांच्या घरात ड्रेनचे पाणी जात असल्याचे सरपंचाने वेळोवेळी याबाबत कल्पना दिली असल्याचे नागरिकांनी सांगितले, तरी देखील कामे होत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. बहुजन समाजातील कुटुंब या ठिकाणी वास्तव्य करत असल्याने सोनवडी ग्रामपंचायत जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. प्रभागाला आलेला निधी जातोय कुठे, प्रभागाचा विकास करण्याकडे दुर्लक्ष ग्रामपंचायत करत आहेत असे देखील नागरिकांनी यावेळी सांगितले. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
Zoom On News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. दौंड तालुक्यात असो की दौंड शहरामध्ये अनेक ठिकाणी सरकारी कामांचा बोजवारा वाजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दौंड तालुक्यातील असंच एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे सोनवडी. सोनवडीच्या बाजूला, सोनवडी गावच्या बाजूला रमाईनगर म्हणून आहे. या ठिकाणी बहुजन समाजातील अनेक कुटुंब या ठिकाणी वास्तव्याला आहेत. मात्र इथं वास्तव्याला असताना देखील ग्रामपंचायत आहे सोनवडीमधील, ती ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. कारण या ठिकाणी छोटेसे बालक आहेत, बालक देखील राहतात, कुटुंब आहे रमाईनगर मधील, ते कुटुंब देखील या ठिकाणी राहत असताना या ठिकाणी जी गटारीचं पाणी आहे ते उघड्यावर सोडलेलं पाहायला मिळतंय. आपण अनेक ठिकाणी अनेक वेळा येथील जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी वेळोवेळी या ठिकाणी वरील जे जे ग्रामपंचायत मधील जे काही या प्रभागातील जे काही सरपंच आहेत, त्या सदस्य आहेत, त्यांना वेळोवेळी या बाबतीत माहिती देऊन देखील त्यांनी या या घटनेकडे दुर्लक्ष केले. आपण पाहू शकता की माझ्या या पाठीमागे पूर्णपणे गटारीचं पाणी देखील साठलेलं आहे. पूर्णपणे रस्त्यावर हा जो पडीक एरिया आहे त्या ठिकाणी गटारीचं पाणी साठलेलं आहे. त्याच बाजूला या ठिकाणी एक चावडी आहे. या ठिकाणी जे कुटुंब आहे ते बुद्धविहार म्हणतात. ते समाजासाठी काय कार्यक्रम असेल तर उपक्रम असेल तर या ठिकाणी एकत्र येऊन ते कार्यक्रम घेत असतात. तर ह्याच बाजूलाच अशा ठिकाणची परिस्थिती उद्भवल्याने आता रोगराईला या ठिकाणी नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी ठिकाणावरील काही पुरुष वर्ग आहे, काही महिला वर्ग आहे, त्यांच्याकडून देखील आपण या बाबतीत जाणून घेणार आहोत की त्यांना कोणत्या पद्धतीला कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतं. आपल्यासोबत या ठिकाणच्या महिला आहेत, त्या महिलांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल मावशी, आपण या ठिकाणी राहताय, तुम्हाला कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतं, काय तुम्हाला त्रास काय आहे?
हे काय ह्या मच्छरचा आहे त्रास आम्हाला. काय बोललं केलं तरी आमचा कुणी ऐकत नाही, मनावर धरीत नाही, काय नाही. आमची लेकरं बाळ मरणाच्या आजारी पडत्या सवारत्या ती. हा करावं आम्ही क- कबर कष्ट करता आणि ह्या दवाखान्याचीच भरती करायची आहे आम्हाला.
तुम्ही तुम्ही अधिकाऱ्यांना जे सरपंच असेल, सदस्य असेल, या यांना सांगितलंय का?
सगळ्यांना सांगितलंय.
तरी देखील ते या ठिकाणी येतात का पाहायला पाहण्यासाठी?
येते ती बघून जाते ती.
आणि
ही काय एवढा मुरुम टाकला ही आणलाय.
आणि ते एवढ्या वर्षामध्ये त्यांनी कोणतंच काम केलेलं नाही.
काय काय केलं? रस्ता केला नाही तर कुठलं काय केलं नाही. बुधवार म्हणजे टाकू मुरुम, असं करू तसं करू, झाडं झुडपं काढली गेली निघून.
आणि आता पावसाळा आला, पुन्हा काय करायचं आम्ही?
अ, काय सांगाल अ, तुम्ही अनेक अ, या ठिकाणी जे अ, कुटुंब आहेत त्यांना देखील तुम्ही सावरण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी तुम्ही अ, सगळ्या पद्धतीचं तुम्ही पाठपुरावा देखील करताय, पण तुम्हाला या पाठपुराव्यातनं काय भेटलं?
आम्हाला काहीच भेटलं नाही. आम्ही काय केलं, त्यांना ग्रामपंचायतला सांगितलं, अमोल पवारला सांगितलं, सरपंचला सांगितलं, संदीप अं, रा- संदीप थोरातला सांगितलं, आम्ही अमोल पवारला सांगितलं, प्रत्येक जणाला सांगितलं आम्ही, तरी त्यात का काय आमचं काम झालंच नाही. ते म्हणले तुम्हाला काय करायचं ते करा म्हणले, डायरेक्ट असं म्हणले आम्हाला.
तुम्ही पाहिलंच की या ठिकाणी अशा समस्येला सामोरं जावं लागतंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक अ, कुटुंब आपल्या देशासाठी भारतीय संविधान संविधानाचा हक्क अधिकार अ, ह्या देशाला दिला आणि सर्व सर्व समाज बांधवांना हक्क अधिकार दिले. अ, त्याचबरोबर जो समाज अ, ज्या समाजावर अन्याय अत्याचार होत होता त्या समाजाला देखील अ, बाबासाहेबांनी चांगलं अ, एक जीवन जगण्याचा मार्ग देखील दिला. अ, त्याच समाजातील त्या बाबासाहेबांच्या लेकरांना अशा प्रकारची जर हेळसांड होत असेल तर नक्कीच या देशाला आणि या maharashtraला एक ला लाजण्यासारखी गोष्ट आहे. नक्कीच हे ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत अ, जात बघून ह्या घटनेकडे पाहत आहे का जाणून बुजून दुर्लक्ष करते हे देखील आता महत्वाचे ठरणार आहे. कारण ग्रामपंचायतकडे या स- समाज बांधवांनी पाठपुरावा करून देखील अनेक वेळा या ग्रा- सरपंच असेल, सदस्य असेल यांनी वेळोवेळी दुर्लक्ष केलेलं आहे. नक्कीच वेळोवेळी या रमाईनगरला अ, जे आर्थिक अ, गव सरकारकडनं आर्थिक जो निधी येतोय त्या निधीचा देखील बोजबारा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच प्रशासन या घटनेकडे गांभीर्याने पाहून या या कुटुंबांना योग्य ते न्याय देते का हे देखील पाहण्याजोगे ठरणार. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन सावे, zoom on news, Daund.